जमत आहे बरं का, तुम्हाला नाही खोटं बोलणार, पण हे पत्रकार बांधव लय कलाकार आहे. हे अगोदर काय करते तर मला शांततेत दोन तीन प्रश्न विचारते, मग मी आपल्या दमाने देतो उत्तर. ते या काय की त्याचा प्रश्न विचारतो, मग मी बिघडूनच जातो लगेच. मग ते हिंदी कुंकडची कुंकडचं ती, आणि त्याच्या भाषणात मैच हिंदी वाचून दाखवते ती येवल्याची येडपट, आणि तेच हसत आहे. त्याचा तर नीट वाच केलाय. आपलं काहीच राहिलेलं नाही आता, फक्त अंमलबजावणीसाठी दहा तारखेला उपोषण होत आहे. माई बापा हो, स्वतःच्या लेकरासाठी इथं श्रीमंत मराठ्याचा, गरीब मराठ्याचा सगळ्याचाच फायदा आहे. सगळ्याचेच लेकरं या आरक्षणामुळे मोठे होणार आहेत, कारण या आरक्षणातून राज्यासह केंद्रातल्या सगळ्या सवलती तुम्हाला घेता येणार आहेत, सगळ्यांचे फायदे होणार आहेत. दहा तारखेला आमरण उपोषण उभं पुन्हा सुरू होते. ताकदीनं पुन्हा एकदा उभा राहा, इतक्या ताकदीनं राहा, अंमलबजावणीच कायदे झाले पाहिजे, त्याशिवाय मी उठत नाही. तुमचे पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, कारण लांब जायचं आहे आम्हाला पण, आणखी इथले चार करून तिकडं त्या साल्हेरला जायचंय. म्हणून पुन्हा एकदा तुमचे आभार मानायला येईल. अंमलबजावणी वस्त्र हटू नका. तुमचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो. आणि काय वाटतंय त्याचा चेहरा सांगतो, त्याला काय वाटतं, एक तर हे बारकोस की मी, एक तर शेतकऱ्याच पोरग, मी एवढा मातंबर, मी छाती ठोकीत होतो मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही. हे ते म्हणतात एवढं एवढं सगळे ते आलं ना ओबीसीत, त्याचा त्याला अपमान वाटतो. एखादा मातंबर पडून असता ते म्हणलं असता खेटायला माया बरोबरीच होता. मग मी जर तुला बेजार करू शकतो, हे लफडं जर तो माघारावर तुला दुसरीकडेच राहायला जावं लागेल. समाज मागा लागल्यावर तर मग तो हा कार्यक्रमच झाला, मॅच बेजार केले जात. तेच ना काळजी करतो मी, लयच खंबीर आहे त्याला. त्याला नुसतं बोलून द्या, त्याला वाजवतोच, त्याला सोडितच नाही मी. आता तर पक्षच काढला काढलाय त्यांनी, आता काढायला लावलाय. मला मीडियाच्या बांधवांनी सांगितलं, मला माहित नाही, ते पक्षच काढायला लावला. त्या बांधवाला मी मागच सांगितलं होतं, याच्या नादी लागू नका. एन टी व्हीजेनटीचं आरक्षण आम्ही मागत नाही, ते वेगळा बांध पडलेला आहे, त्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का लागतच नाही. तो नादितोय तुम्हाला. वंजारी बांधवाने धनगर बांधवाच्या आरक्षणाला मराठ्यामुळे धक्का नाही लागत, कारण ते वेगळा प्रवर्ग केला त्याचा. ते नादीत आहे, ते पळाले. आता त्यांना पक्षच काढायला लावला ते. हे थोडे दिवस थांबन थांबन हे कुंकडं जात आहे, रक्षित निघून जाईल, तुम्हाला थोडं पडायची येईल. याच्या काय नादी लागतात, तुमचं वर्चस्व आहे, तुमची प्रतिष्ठा, याच्यासाठी नका घालू. गेले शहाणा नाही, ज्या पक्षात राहत ते पक्षच मोडी देते.
ते कुंकड उडी आणि कुंकड म्हैस सुद्धा होत नाही माणसाला, राज्यच जाते कुंकड तरी. ते आता नुसता बघतोय मराठी ओबीसी आरक्षणात गेले, आता काय करायचं, मग भांडण लावायचं बघत आहे. तो आणखीन काहीच नाही, तुला पुढं लय बघायचंय बाळा. तो चष्म्याचा काचा बदलून ठेव आता. आणि तुला आणखीन तरी सांगतो, माया नागेत लागू नको, मी लय नमुना आहे. तू जर गप बसला भाई, जाऊ द्या माय बापा, तुम्हाला एकदा सांगतो, एकदा आरक्षण मिळून द्या, त्यात किती दम आहे मला बघायचं एकदा, बघतोच मी त्याच्याकडे. आता शेर शेरच हाणायला लागले, बदग सगळ्या दुनियाचे. ते शेर शेर दुकान टाकीतो का मग तीन तीन रुपये देते लोक तुला. काही नाटक नवीनच करायला लागले ते आता. आम्ही असे येत ते शेर शेर म्हणतो, हा मग हे करेंगे, मला हिंदी येत नाही रे, तो कार्यक्रमात लावला असता काय.